अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये विचार भारती आणि जनसेवा फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित अहिल्यानगर गौरव दिन आणि पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. या महोत्सवावेळी माऊली सभागृह येथे चित्रकला स्पर्धेतील चित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते, ज्याला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
आज विचार भारती व जनसेवा फाउंडेशन अंतर्गत अहिल्यादेवी गौरव दिन अंतर्गत पालकमंत्री सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रमासाठी आज माऊली संकुलला सर्वजण जमलेलो आहोत आणि या कार्यक्रमास कार्यक्रमाच्या बाहेर एक सुंदरशी सुंदरसं प्रदर्शन लावलेलं आहे. ते म्हणजे आपल्या नगरच्या चिमुकल्यांनी सुंदरसं चित्र काढलेलं आहे आपल्या अहिल्यादेवीवर व त्यांच्या आयुष्यावर खूप सुंदर सुंदर चित्र सा सादरीकरण झालेलं आहे. तर मी विनंती करेल आपल्या नगरकरांना की तुम्ही अवश्य या आणि आमच्या मुलांनी जे कष्ट केलेलं आहे किंवा मुलांची जी कला आहे त्याला वाव देण्यासाठी सगळ्या नगरकरांनी अवश्य इथे भेट द्या.
नमस्कार. अहिल्या देवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त जो नगरमध्ये भव्य असा कार्यक्रम होतोय, या कार्यक्रमाच्या निमित्ताने माऊली संकुलमध्ये शहरभरातनं होणाऱ्या भव्य अशा चित्रकला स्पर्धेतील चित्रांचं प्रदर्शन लावलेलं आहे. अगदी साडेपाचशेहून अधिक विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनामध्ये स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला आहे आणि त्यातील निवडक एकशे पासष्ट चित्रांचं या ठिकाणी सुंदर असं प्रदर्शन लावलेलं आहे. तीन गटामध्ये झालेल्या या स्पर्धेमध्ये पाचवी ते सातवी, आठवी ते दहावी आणि खुला गट अशा तीन गटामध्ये अतिशय सुंदर असे चित्र नगरकरांना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर मी नगरकरांना या ठिकाणी सर्व कला शिक्षकांच्या वतीने आवाहन करेल की या प्रदर्शनाचा आपण अवश्य लाभ घ्यावा.
यावेळी धनश्रीताई विखे, राजेंद्र पाचे, बाबासाहेब वाकळे, महेंद्र जाखेटे, उदय भणगे, चंद्रकांत तागड, धनंजय जाधव, अनिल बोरुडे, मनोज ताठे, सतीश शिंदे, संपत नलावडे, रवींद्र बारसकर, सोनाली चितळे, पल्लवी जाधव, संजय ढोणे, रामदास आंधळे, नरेंद्र फिरोदिया, धनंजय जाधव व डॉक्टर राहुल पंडित, विचार भारतीचे अनिल मोहिते, मनोज झनवर व सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.